शुभ सकाळ मंडळी, तर कशात बरेच असाल. आणि तर आता मी मम्मी पप्पांच्या गावी आलेलो आहे. काल मम्मीच्या गावी गेलो होतो, तुम्ही पाठचे व्हिडिओ बघितले असाल. तर आता मी आलेलो आहे आणि तर तुम्हाला आज आमच्या बाप्पाचं दर्शन करून देतो. तर ही हाय Aarti, हाय बोल, हाय Aarti, हाय.
हाय
कसे आहेत विचार, कशा आहात?
हाय हाय हाय.
आणि ही हाय. चला तर मग आता आर थोडं थोड्याच वेळात आता आपल्याला आरतीला सुरुवात करायची आहे. तर पाठी पप्पा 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 नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पप्पा का पप्पा पण लवकरच आले होते, पंचवीस गणपतीच्या आधीच आले ते.
दादा कोण आहे?
काय बोलते आरू, कोण आहे कोण नाही? आणि मोठे मम्मी, मोठे मम्मी हाय. आणि वहिनी आहेत आतमध्ये, वहिनी आणि मम्मी. आणि इकडे भाई आहे, भाई आता आरतीची तयारी करतोय. भाई
आता आरती तयारी करतोय आम्ही लोक.
भाई
हा, मी आरती बघ करता.
आरतीची तयारी करता, तो आरती बोलणार ना?
हा.
मग चला या तुम्ही पण आरतीला. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्ना काचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभा तो बरा, रुंजुण देनो पोरे चरणी गागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे ना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून याज निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय. कर्पूर गौरा भोळा नैमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमणांचा माळा, विभूतीचे उजळण षटकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माला. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. माझा माय बाप, माझा माय बाप,
माझे माऊली ये, हे यो विठ्ठले न माझे माऊली ये. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले न माझे माऊली ये, हे यो विठ्ठले न माझे माऊली ये. विठोबाचे राजा माणिक्य दीपवाली, विठोबाचे राजा माणिक्य दीपवाली, विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी, हे यो विठ्ठले न माझे माऊली.
बंधू सखा.
तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे.